जेव्हा सगळं शांत वाटत असतं, तेव्हा मागच्या बाजूला कुठेतरी एक मोठं वादळ तयार होत असतं. उद्योग विश्वात असंच काहीसं घडले, ज्याने सगळ्यांचे कान टवकारले आहेत. रिलायन्स साम्राज्य, ज्याचं नाव ऐकताच डोळ्यासमोर येते भव्यता, यश आणि पैसा. त्याच रिलायन्सच्या गाभ्यात काहीतरी गडबड आहे आणि ही गडबड उघडकीस आणण्यासाठी प्रवर्तन निर्देशालय म्हणजेच EDने गुरुवारी सकाळीच एक मोठी कारवाई सुरू केली. दिल्ली, मुंबईसह तब्बल 35हून अधिक ठिकाणी एकाच वेळी छापे टाकले गेले. पण हे नेमकं काय प्रकरण आहे? अनिल अंबानी यांचा यात काय संबंध आणि हजारो कोटींचा घोटाळा म्हणजे नेमका काय आहे? चला जाणून घेऊया. नमस्कार, मी अंजली आपलं स्वागत करते Polkhol. एकेकाळी धीरूभाई अंबानी यांनी उभारलेलं हे साम्राज्य आजही देशाच्या अर्थकारणात मोठी भूमिका बजावतं. पण सध्या चर्चा आहे ती अनिल अंबानी आणि त्यांच्या रिलायन्स ग्रुपची. गेल्या काही वर्षात अनिल अंबानी यांच्या कंपन्यांवर कर्जाचा डोंगर वाढत गेला आणि आता EDच्या रडारावर आलंय एक मनी लॉन्ड्रिंगचं प्रकरण, ज्यामुळे सगळ्यांचं लक्ष या ग्रुपकडे वळलंय. हजारो कोटींच्या घोटाळ्याचा संशय, बनावट कागदपत्र, बँकांची फसवणूक आणि शेल कंपन्यांमधील आर्थिक गडबड. प्रवर्तन निर्देशालयाने म्हणजेच EDने गुरुवारी सकाळी अनिल अंबानी यांच्या रिलायन्स ग्रुपशी संबंधित 35हून अधिक ठिकाणांवर छापेमारी केली. दिल्ली, मुंबईसह अनेक शहरांमध्ये ही कारवाई एकाच वेळी झाली. हा सगळा मामला आहे मनी लॉन्ड्रिंगचा आणि त्यातही हजारो कोटींच्या घोटाळ्याचा संशय आहे. ही कारवाई Prevention of Money Laundering Act म्हणजेच PMLA अंतर्गत सुरू आहे. यात अनिल अंबानी यांच्याशी जोडलेल्या 50 कंपन्या आणि 25हून अधिक व्यक्तींच्या परिसरात शोध मोहीम राबवली जात आहे. EDला यात CBI, SEBI, National Housing Bank, National Financial Reporting Authority म्हणजेच NFRA आणि बँक ऑफ बडोदा यांच्याकडून मिळालेल्या माहितीचा मोठा आधार आहे. हा सगळा प्रकार CBIने दाखल केलेल्या 2 FIR मुळे सुरू झाला. या FIR मध्ये फसवणूक आणि बँकांकडून चुकीच्या पद्धतीने कर्ज घेण्याचे गंभीर आरोप आहेत. या FIR RAAGA कंपन्यांशी संबंधित आहेत, ज्या रिलायन्सच्या अनिल अंबानी या समूहाशी जोडल्या गेलेल्या आहेत. EDने या FIRच्या आधारावर चौकशी सुरू केली आणि त्यातून एक धक्कादायक सत्य समोर आलं. बँका, गुंतवणूकदार आणि सरकारी संस्थांना फसवण्यासाठी एक सुनियोजित योजना आखली गेली होती. EDच्या तपासात असं समोर आलं की 2017 ते 2019 दरम्यान येस बँकेने RAAGA कंपन्यांना मोठ्या प्रमाणात कर्ज दिलं, पण हे कर्ज देताना सगळे नियम धाब्यावर बसवले गेले. कर्ज मंजूर होण्याआधीच येस बँकेच्या प्रमोटर्सना खाजगी कंपन्यांमार्फत मोठ्या रकमा देण्यात आल्या होत्या. एवढंच नाही तर कर्जाशी संबंधित कागदपत्र आणि क्रेडिट अप्रुव्हल मेमोरँडम बॅकडेटेड तयार केले गेले, म्हणजे कागदपत्रांवर ज्या तारखा दिसतात त्या खऱ्या नव्हत्या.
ईडीला असंही आढळलं की कर्जाची रक्कम तात्काळ दुसऱ्या ग्रुप कंपन्या आणि शेल कंपन्यांमध्ये वळवली गेली. या शेल कंपन्या अशा होत्या ज्यांची आर्थिक स्थिती कमकुवत होती, ज्यांचा पत्ता एकच होता आणि ज्यांचे डायरेक्टर्सही एकच होते. काही प्रकरणांमध्ये तर कर्जासाठी अर्ज आणि मंजुरीची तारीख एकच होती. याचा अर्थ सगळं काही आधीच ठरलेलं होतं आणि कर्जाची रक्कम इतरत्र वळवण्याचा हा सुनियोजित डाव होता. या प्रकरणात सेबीने देखील ईडीला महत्वाची माहिती पुरवली. सेबीच्या अहवालातून समोर आलं की रिलायन्स होम फायनान्स लिमिटेड म्हणजेच RHFL ने 2017 ते 18 मध्ये 3742.60 कोटी रुपये आणि 2018 ते 19 मध्ये तब्बल 8670.80 कोटी रुपयांचं कॉर्पोरेट कर्ज दिलं. पण हे कर्ज देताना नियमांचं पालनच झालं नाही, आवश्यक कागदपत्र घेतली गेली नाहीत, कंपन्यांची आर्थिक स्थिती तपासली गेली नाही आणि बऱ्याचदा वेगाने कर्ज मंजूर केलं गेलं. यापैकी बराचसा पैसा नंतर प्रमोटर ग्रुपच्या कंपन्यांमध्ये वळवला गेला, ज्यामुळे मोठ्या प्रमाणात आर्थिक अनियमितता आली. हा सगळा खटला अजून तपासाच्या टप्प्यावर आहे आणि ईडीची ही कारवाई रिलायन्स ग्रुपसाठी मोठा धक्का आहे. अनिल अंबानी ज्यांनी एकेकाळी उद्योग विश्वात आपलं नाव गाजवलं, ते आता या घोटाळ्याच्या केंद्रस्थानी आहेत. हजारो कोटींचा हा खेळ कुठे जाऊन थांबणार आणि यातून आणखी काय काय समोर येणार हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे. जेव्हा मोठे खेळ खेळले जातात तेव्हा त्यांचे परिणामही मोठे असतात. अनिल अंबानी आणि रिलायन्स ग्रुपच्या या प्रकरणाने पुन्हा एकदा सिद्ध केलंय की पैशाच्या मागे धावताना नियम आणि नीती बाजूला ठेवली तर सत्य कधी ना कधी उघड होतच. ही माहिती उपलब्ध बातम्यांवर आधारित आहे. तपास अजून सुरू आहे आणि याबाबत नवीन खुलासे होऊ शकतात. तुम्हाला या प्रकरणाबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. अशाच माहितीपूर्वक व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करा.